The news line, अचूक वेधक.
कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांची भाजपच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज सातारा जिल्ह्यात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. आज दुपारी साताऱ्यात त्यांचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत केले गेले, तर सायंकाळी कराड तालुक्यात व कराड परिसरात ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर अतुल भोसले यांनी महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी जाऊन भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत समाधीस्थळास अभिवादन केले. आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच एका पक्षाच्या जिल्हाध्यक्षांचे भव्य असे जंगी स्वागत झाले आहे, अशी नागरिकातून चर्चा होत आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याची परंपरा आहे. आज मला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, आदरणीय अमितभाई शाह साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार सगळ्या पार्टीमधल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सगळ्यांनी मला सांगितलं की सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला करायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुसंस्कारी सुसंस्कृत राजकारण करत भारतीय जनता पार्टीला नंबर एकचा पक्ष तर आपल्याला बनवायचाच आहे, पण त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं विकास कामं असतील, विविध योजना असतील, या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं एक वेगळ्या प्रकारचा आदर्श हा नवीन पिढीच्या लोकांसाठी घालण्याच्या बाबतीमधलं काम मागच्या दहा वर्षामध्ये होताना आपण बघितलेलं आहे आणि आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा मतदार तयार करण्याच्या दृष्टिकोनाने भविष्यकाळामध्ये प्रयत्न करायचा आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये यश संपादन झालं म्हणजे पक्षाच्या विचाराचा मतदार तयार झाला असा त्याचा अर्थ होत नाही. निवडणुकी तर आपल्याला जिंकायच्याच आहेत, पण कसलीही परिस्थिती निर्माण झाली तरी देखील भारतीय जनता पार्टीचा कोर वोटर वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. विचारधारेवर आधारित राजकारण हे भविष्य काळामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि निश्चित पूर्वीच्या काळामध्ये नीतिमूल्य जपणारे जे नेते मंडळी होते तशा पद्धतीचं राजकारण हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा जिल्हा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझा राहणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण स्वबळावर लढणार की महायुती म्हणून मित्रपक्षांना पण सोडत?
आपल्या पुढं आपल्या पुढं विरोधी पक्षांपेक्षा मित्र पक्षांचंच खूप मोठं आव्हान जिल्ह्याभरात आहे. विरोधी पक्ष नाममात्र आहे, मित्र पक्षांमध्येच लढत होऊ शकते, त्याला आपण कसं सामोरं जाणार आहोत?
आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि तीन पक्षांचं आणि मित्र पक्षांचं मिळून आपलं सरकार आहे आणि त्यामुळं भविष्यातल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका बहुतेक ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून लढवण्याच्या बाबतीतला निर्णय हा तिन्ही नेत्यांमध्ये बसून घेण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी एखाद्या वेळेला कोणाचं पटणार नाही तिथं स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून योग्य तो निर्णय होईल असं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी देखील माझा प्रयत्न राहणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं धोरण करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला कशी निवडणूक लढवता येईल, जेणेकरून राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्या सरकारला पोषक असं स्थानिक स्वराज संस्थांमध्ये लोक निवडून येतील आणि त्याचा फायदा हा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा स्थानिक स्वराज संस्थांच्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला एक चांगली फ्रंट ही निर्माण होऊ शकते.
The news line, अचूक वेधक.